hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि सकाळचे वाजलेत दहा आणि या ब्लॉगला आता सुरुवात केली आहे. अद्विक उठलेला आहे बघा, थोडंसं चिडचिड करत आहे सकाळी सकाळी, त्याची होतेच थोडीशी चिडचिड आणि करतातच मुलं. आणि इकडे बघा शिवांश झोपलेले अजूनही बघा, त्याला थोडंसं बरं वाटत नाही आहे, थोडीशी सर्दी वगैरे झाली आहे परत, तर त्याला बरं वाटत नाही तर त्याला स्कूलमध्ये पाठवलं. सकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. सकाळी टिफिन दिला नाही मिस्टरांना, म्हटलं गुरुवार आहे तर सुट्टी असेल तर ते वेळेवर सांगतात की नाही ऑफिसला जावं लागणार, कारण की उद्या सव्वीस जानेवारी आहे ना, आजची पंचवीस तारीख आहे, उद्याची सव्वीस तारीख आहे. सव्वीस जानेवारीला सगळ्याच कंपन्यांना सुट्टी असते हो. तर मग आदल्या दिवस आज गुरुवार असून सुद्धा मग कंपनी चालू आहे. तर मग ते गेलेत ऑफिसला आणि इकडे वरण भात लावला आहे कुकरमध्ये आणि दुसरीकडे आता भरले वांग्याची भाजी करणार आहे. तर गुरुवारी लाईट जाते त्या भीतीने मी आधी ना मसाला वाटून ठेवला आहे भाजीसाठी आणि वांगेसुद्धा कट करून घेतले. चला चला भाजी फोडणी देऊन देते पटकन. आणि आज एक परत एक महत्त्वाचं काम करायचं बाकी आहे, करायचं आहे. महत्त्वाचं काम म्हणजे आमच्याकडे ना सिलेंडर फक्त एकच आहे, तर तेही आमच्या नावावरचं नाही आहे, त्याच्यामुळे ना आम्हाला आमच्या नावावरचं कनेक्शन घ्यायचं आहे. झालं, आम्ही आतापर्यंत कसे दिवस काढले ब्लॅकमध्ये सिलेंडर भरून आणायचं. नेहमी नेहमी असं भरून आणण्यापेक्षा, म्हणजे ब्लॅकमध्ये भरून आणण्यापेक्षा किंवा दुसऱ्यांच्या याच्यावरून भरून आणण्यापेक्षा आपलं एखादी सिलेंडरचं कनेक्शन असलं तर आपलं पण इथलं प्रूफ होऊन जाते. मग कुठल्याही गोष्टीमध्ये ते उपयोगी पडते. म्हणजे आता कुठलीही गोष्ट करायची म्हटली की इथलं प्रूफ मागतात, मग सिलेंडरचं कधी आपल्याकडे बुक असलं ना मग इथलं प्रूफ तयार होऊन जाते. तर त्याच्यासाठी ना आज सिलेंडर घ्यायला जायचं आहे, तर ते एक महत्त्वाचं काम करायचं. तर मिस्टरांना वेळ भेटला तर ते लवकर येतील, नाहीतर मग आता नाही वेळ भेटला तर गेलंच, काही खरं नाही. पटकन भाजी फोडणी देते. अद्विक आहे माझ्याजवळ, चिडचिड चिडचिड करतो, त्याच्यामुळे त्याला घेऊ घेऊ सगळे कामं करावे लागतात. तर वांगे होते, म्हटलं साधे वांगे करण्यापेक्षा भरले वांगे करावे, मसाल्याचे वांगे करावे, तेवढीच भाजी चांगली लागते. अद्विक गाणं कसं म्हणते तू, म्हण बरं मम्मी सारखा, मम्मीला आवडते रे सॉन्ग म्हणायला. हो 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 हो. स्वयंपाकाला सुरुवात केली पण बाळनं अजिबात चांगलं राहत नाही. झालं मा झालं झालं. हे बघ हे बघ वांगे टाकून देते त्याच्यात मसाल्यामध्ये. आता हे शिजत राहते आपले वांगे छान छान छान. आता वांग्यांनो तुम्ही शिजत राहा. तर चला मग भाजी आता शिजायला ठेवून दिले, वाफेवरती शिजू देते, त्यानंतर त्यात पाणी टाकते. बाळाचा खाऊ तयार आहे, त्याला तो खाऊ घालून देते आणि त्यानंतर मग बाकीचा पूर्ण उरलेला स्वयंपाक करते. चला तर आता ना भाजी फोडणी देऊन झाली होती, तर आता मी म वाफेवरती शिजायला ठेवली होती भरल्या वांग्याची भाजी, तर मस्त अशी वाफेवरती शिजत आहे. आता थोडा वेळ परत शिजू देते, त्यानंतर मग यात पाणी सोडते. आणि शिवांश उठला आहे, शिवांश तिकडे ब्रश करत आहे, तर अद्विक ना त्याला ब्रश मागत आहे ब्रश करायसाठी. काय झालं? हा नाही देत दादा ब्रश करायला, ब्रश नाही देत तुला, टीतच नाही जास्त ना, मग ब्रश नाही करतायत.
शिजली भाजी चांगली, वाफेवर पाणी टाकते आता. हे बघ हे बघ भाजीमध्ये पाणी सोडू आपण, पाणी टाकू. पप्पा येते ना जेवण करायला. हो हो हो, मंगेश घरीच येतील जेवण करायला. झालं का शिव ब्रश करून? बर. तर शिवांशचा ब्रश करून झाला आणि शिवांशला ना पोहे दिलेत खायला. मिस्टरांना सकाळी नाश्त्यासाठी पोहे केले होते, तर मग त्यातले थोडेसे ठेवले होते, तर तेच मग आता शिवांशला नाश्त्यासाठी दिले. चला मग आता माझा स्वयंपाक बाकी आहे, तुम्ही पटकन आता स्वयंपाक करून घेते. तर आता बाळाला झोपवून दिलं आहे पाळण्यामध्ये. आता तो झोपला तोपर्यंत ना मला बाकीचे कामं पटपट आवरता येणार, म्हणजे स्वयंपाक पण होऊन जाणार आणि पोछा वगैरे मारायचा आहे घराला, तो पण होऊन जाणार आणि फ्रेश पण व्हायचं आहे. तर तो झोपला तोपर्यंत फ्रेश पण होऊन जाणार. तर चला पटपट आता ना स्वयंपाक करून घेते सगळा. ब्रिंजलची भाजी केली छान. तर आता ना चपात्या वगैरे करून झाल्या, तर चपात्या आता हॉटपॉटमध्ये ठेवून देते आणि गॅस ओटा गॅस हा आता पुसून घ्यायचा बाकी आहे. सकाळी मी चांगला घासून घेतला होता गॅस ओटा, आता ना पुसून घेते फक्त. आणि बाळ पण झोपलेलं आहे तोपर्यंत जेवढे काम होते तेवढे करून घेते, म्हणजे तो उठल्यानंतर ना कामं नाही सुचू देत म्हणून. तर चला पटापट आता स्वयंपाक तर झाला आहे, फक्त आता गॅस ओटा आणि गॅस पुसून घ्यायच्या आधी गॅस गरम असतो ना, त्याच्यामुळे ना लगेच पुसता येत नाही, तर फक्त गॅस ओटा पुसून घेते. तर चपात्या करून झाल्या आणि गॅसवरती जे पीठ पडलं होतं ते क्लीन करून घेतलं. फक्त गॅस पुसायचा राहू दिला होता ओल्या कपड्याने, कारण तो गरम होता त्याच्यामुळे. आणि गॅस ओटा क्लीन करून घेतला. त्यानंतरनं जे स्वयंपाकाचे भांडे पडले होते ते घासून घेत आहे. आणि बा भांडी घासून झाल्यानंतरनं मी मला सवय आहे गॅस ओट्यावरतीच धुवून उबडी मारायची आणि त्यानंतर मग जाडीमध्ये ठेवायची. मग तसेच केले. जाडीमध्ये ऑलरेडी भांडे होते ठेवले, तर त्यामध्येच ना जे घासून घेतले होते भांडे ते परत ठेवून दिले आणि गॅस ओटा पुसून घेतला. गॅस ओटा पुसून झाल्यानंतर ना मग लगेच मला पोछा पण मारायचा होता. तर भांडी जाळीमध्ये ठेवून दिली आणि लगेच पोछा मारायला घेतला. तर इथे मी किचनमध्ये पोछा मारत आहे आणि किचनमध्ये पोछा मारून झाला की मग हॉलमध्ये आणि मग गॅलरीमध्ये असा मग पोछा मारत जात असते. तर आज गुरुवार होता, तर बुधवारी संध्याकाळी विचार करून ठेवला होता की उद्या सुट्टी आहे, तर आज उद्या आपण असं करू, आपण तसं करू, असं चालू होतं माझ्या मनामध्ये. पण जे मनामध्ये विचार करून ठेवला ना ते कधीच होत नाही. सकाळी उठल्यावर माहीत पडलं की मिस्टरांना ऑफिसला जावं लागते. तर मग सकाळी मूड ऑफ झालं थोडंसं की <laughs> विचार करून ठेवला त्यावर सगळं पाणी फिरून गेले म्हणून. आणि सुट्टीच्या दिवशी असं वाटतं की कुठं बाहेर वगैरे गेलं पाहिजे, हप्ताभर आपण घरातच असतो, त्याच्यामुळे थोडंसं बाहेर वगैरे गेलं की बरं वाटतं, थोडं फ्रेश झाल्यासारखं वाटतं. तर तसा विचार केला होता, पण ते सगळं कॅन्सल करावं लागलं. तर त्यांना ऑफिसला जावं लागलं आणि ते संध्याकाळीच येणार होते, ते काही लवकर येऊ शकत नव्हते. पण सिलेंडर भरायचं होतं ना, तर मग सिलेंडर भरण्यासाठी ते लंच टाईममध्ये येणार होते. तर असो, तर तर पोछा मारून होईपर्यंत गॅसनं चांगला थंड झाला होता. तर मग म्हटलं की ओल्या कपड्याने पुसून घ्यावा गॅस. तर गॅस इथे पुसून घेत आहे आणि सोबतच परत मग गॅस ओटासुद्धा पुसून घेत आहे.
तर आता ना सगळे कामं आवरून झाले घरातले, फक्त आता फ्रेश व्हायचं बाकी आहे. पटकन फ्रेश होते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता मिस्टर आले होते घरी जेवण करायला, जेवण केलं त्यांनी आणि आता हे बघा सिलेंडर घेऊन चालले भरायला. आम्ही मैत्रिणीचं आणलं होतं माझ्या, माझं संपलं होतं तर आता तिचं भरून द्यायचं आहे ना, म्हणून मग ते आता तिचं भरून आणून देण्यासाठी चालले गेले. आता ते आणते सिलेंडर भरून. कनेक्शन असतं तर नंबर लावला की लगेच घरपोच आणून देतात, पण आमचं कनेक्शन नसल्यामुळे ना आम्हाला ब्लॅकमध्ये जाऊन भरून आणावं लागतं. तर असो आता ना विचार करता एवढा महिना सिलेंडर ब्लॅकमध्ये भरून आणायचं आणि पुढच्या महिन्यामध्ये ना कनेक्शनच घ्यायचं. कनेक्शनवरती कधी पण आपण भरून आणू शकतो आणि कमी पैशात पडते. ब्लॅकमध्ये ना जास्त पैसे घेतात, म्हणून ना आपलंच कनेक्शन असलेलं बरं. तर अजूनपर्यंत आम्ही आमचं सिलेंडरचं कनेक्शन घेतलं नाही, तर आता नक्कीच पुढच्या महिन्यामध्ये घेऊ, हाच आता प्रयत्न करू. तर चला आता ना मिस्टर गेले जेवण करून सिलेंडर आणायला आणि सिलेंडर आणणार आणि लगेच मग पुन्हा परत ते ऑफिसला जाणार. तर चला कामं वगैरे सगळे आता आवरून झाले सकाळचे, दुपारच होते कामं आवरायला <laughs> सकाळचे. आता मी ठेवली माझ्यासाठी चहा. संध्याकाळचे पाच वाजलेत. शिवांश आणि बाळ दोघेही झोपून उठले. चला मग चहाला उकडी आली की मग चहा पिते. इकडे बघा काय चाललं, काय चाललं
तू मम्मी तोंडात बोट घालतो.
ये. तर आता ना मिस्टर ऑफिसमधून आले आणि ते बघा तिकडे बाळाला खेळवत आहे, ते बघा काय करते म्हणून. तर आता मी स्वयंपाक करते, म्हणजे स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. अर्धा निम्मा स्वयंपाक झाला आहे. सकाळच्या दोन चपात्या होत्या तर त्या गरम करून घेते मी आणि चपात्या पण करून झाल्या आत्ता आणि भात पण झाला आहे. आता भाजी ना मी अंड्याची करणार आहे. बघा अंड्याची भाजी करणार आहे, तर अंडे उकडून घेतले, मसाला पण सगळा तयार करून घेतला आहे. खोबरं, कांदा, लसूण, जिरा आणि टमाटर पण मी एकत्रच वाटून घेतला आहे. आणि इकडे बघा चपात्या पण झाल्या. तर स्वयंपाक माझा सगळाच झाला आहे, फक्त भाजी फोडणी द्यायची बाकी आहे. आता भाजी फोडणी देऊन देते. सकाळी थोडीशी मसाल्याचीच भाजी झाली, म्हणजे वांगे भरले केले होते, वांगेच होते घरी सकाळी भाजीसाठी आणि मग दुसरं काहीच नव्हतं. आणि साध्या वांग्याची भाजी खाल्ली होती त्याच्या आधी, त्याच्यामुळे मग म्हटलं की आज भरले वांगे करावे म्हणून सकाळी भरले वांगे केले. पण खूप दिवसही झाले होते andakari खाल्लेले, म्हणून मग म्हटलं की andakari करावी आज.
मसाला झाला तेलामध्ये.
तर सकाळी तुम्हाला सांगितलं की आज गॅसचं कनेक्शन घ्यायचं आहे, पण गॅसचं कनेक्शन आज घेतलं गेलं नाही, कारण तर ना मिस्टरांना सुट्टी नव्हती. मला वाटलं दुपारी लंच टाईममध्ये येणार तर ते ना गॅस भरून न आणता गॅसचं कनेक्शनच घेऊन येतील, पण त्यांनी म्हटलं की गॅसचं कनेक्शन घ्यायला वेळ लागतो, डॉक्युमेंट्स वगैरे सगळे ज जमा करावे लागतात आणि मला परत ऑफिसला जावं लागतं, त्याच्यामुळे ना आज नको घ्यायला, आज जे सिलेंडर खाली आहे ते भरून घेऊन येऊ एवढ्या वेळनं आणि पुढच्या वेळनं लवकरच म्हणजे गॅस संपायच्या आधीच आपण आपलं कनेक्शन घेऊ असं आता त्यांनी म्हटलं आहे. तर बघू, गुरुवारशिवाय वेळ मिळत नाही, गुरुवार दिवस एक सुट्टीचा असतो, त्याच्याशिवाय मग वेळ मिळत नाही. एक गुरुवार ज्या दिवशी यांना सुट्टी असेल त्या दिवशी ना सगळे डॉक्युमेंट्स जमा करायचे आणि आपलं स्वतःचं गॅसचं कनेक्शन घेऊन यायचं.
तर चला आता भाजीला ना चांगली उकळी येत आहे, त्यामध्ये टाकते आता कोथिंबीर. चला तर गरमागरम भाजी आता आमची तयार आहे. आम्ही आता जेवण करतो. जेवण झाल्यानंतर बोलते तुमच्याशी. आता ना जेवण वगैरे करून झालं आणि आवरून सगळं झालं. तर हा ब्लॉग ना आजचा खूप साधा साधा होता. तुम्हाला आवडला का ते सांगा कमेंटमध्ये. तर ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.